नमस्कार. भाजक्या शेवयांची खीर किंवा मग शेवया आपण खूप खातो, पण पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या गव्हाच्या शेवया मोकळ्या सुटसुटीत कशा बनवायच्या हे आज आपण पाहणार आहोत. सर्वात आधी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे. हे तूप आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, सोबतच ते मेल्ट देखील करून घ्यायचे. आता आपण कढईमध्ये गव्हाच्या शेवया टाकणार आहोत. या शेवया फक्त आणि फक्त गव्हाच्या बनवलेल्या आहेत. इथे आपण आता ह्या शेवया व्यवस्थित भाजून घेणार आहोत. भाजून घेताना मी त्या थोड्याशा छोट्या छोट्या केल्या, जेणेकरून त्या व्यवस्थित भाजता येतील आणि जळणार नाहीत. खालच्या वर आणि वरच्या खाली करून आपल्याला ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. शेवया तुपात किंवा तेलात जर व्यवस्थित भाजल्या गेल्या तर त्या चिकट बनत नाहीत, व्यवस्थित मोकळ्या सुटसुटीत बनतात. शेवया भाजताना मी नेहमीच काटा चमचा आणि चमचा यांच्या साहाय्याने भाजते. हे छोटे छोटे असतात आणि या शेवया उलट्या पालट्या करायला सोप्या जातात. शेवया भाजताना जर थोडं जरी लक्ष इकडे तिकडे गेलं तर शेवया खालच्या बाजूने जळतात किंवा करपतात आणि शेवयांची चव बिघडते. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक अशा या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता रंग छान बदललेला आहे. मस्त गोल्डन ब्राऊन असा कलर आला की समजून जायचं आपल्या शेवया भाजलेल्या आहेत. शेवया भाजून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी पूर्णपणे उकळलेलं किंवा गरम घ्यायचं आहे, जेणेकरून शेवया मस्त मोकळे सुटसुटीत होतील, चिकट बनणार नाहीत. बऱ्याच ठिकाणी शेवया ह्या वेळून बनवल्या जातात. वेळून म्हणजे भरपूर पाण्यामध्ये शेवया उकडल्या जातात आणि मग पाणी काढलं जातं. पाणी अटेपर्यंत आपल्याला या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत आणि पाणी आटलं की आपल्याला त्यामध्ये साखर आणि दूध टाकायचं आहे. पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, त्यामध्ये मी आता चवीनुसार साखर आणि एक कप दूध टाकत आहे. वेळून केलेल्या शेवया छानच बनतात, पण तुपामध्ये भाजून आणि असं दूध साखर टाकून बनवलेल्या शेवया चवीला खूपच छान लागतात. आपल्याला हवे असतील त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ह्या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत आणि सर्व करायच्या आहेत. मी इथे थोडेसे बदामाचे काप टाकून ह्या शेवया सर्व केलेल्या आहेत. फक्त गव्हाच्या मोकळ्या सुटसुटीत आणि चविष्ट अशा शेवया तयार झालेल्या आहेत. हा व्हिडिओ, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.